आज आम्ही तुम्हाला असं ठिकाण दाखवणार आहोत की आपण भारतात नव्हे तर विदेशात आहोत. या ठिकाणाचं नाव आहे नवी मुंबई विमानतळ. आधुनिक आणि न्यूयॉर्क, लंडन, दुबईच्या तोडीस तोड असणाऱ्या या विमानतळावरून लवकरच सेवा सुरू होते. तर चला पाहूयात या आधुनिक अशा नव्या मुंबई विमानतळाचा प्रवास. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हेच आहे अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त आणि विदेशी विमानतळांनाही लाजवेल असं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. सप्टेंबरच्या अखेरीस या विमानतळावरून प्रवासी सेवा सुरू होणार आहे आणि हा दिवस आपल्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण हे विमानतळ मुंबईच्या आकाशाला नवं बळ देणार आहे. पनवेलजवळील उलवे येथे बांधण्यात आलेला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा भारतातील सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक. 16,000 कोटी रुपये खर्चून 2865 एकरांवर हा विमानतळ पसरलेला आहे. इथं 4 टर्मिनल्सद्वारे दरवर्षी 9 कोटी प्रवाशांना सेवा उपलब्ध करून देता येणार आहे. पहिल्या टप्प्यात टर्मिनल 1ची विमानसेवा सुरू होईल. या टर्मिनलवरून 2 कोटी प्रवासी प्रवास करू शकणार आहेत. यात अत्याधुनिक सुरक्षा प्रणाली आणि जगातील सर्वात जलद बॅगेज क्लेम सिस्टम आहे. इतकंच नव्हे तर प्रवाशांना जागतिक दर्जाच्या सुविधाही पुरवण्यात येणार आहेत. स्वयंचलित कियोस्क, बायोमेट्रिक तपासणी आणि सिंगल लेन सिक्युरिटीमुळे प्रवास जलद आणि सुलभ होणार आहे. विशेष म्हणजे येथील बॅगेज क्लेम सिस्टीम ही जगातील सर्वात वेगवान सिस्टीम असणार आहे. विशाल प्रतीक्षालय आणि अत्याधुनिक स्कॅनिंग यंत्रणांमुळे प्रवाशांचा अनुभव अविस्मरणीय ठरणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरचा भार कमी होणार आहे. त्यातच नवी मुंबई विमानतळाला कनेक्टिव्हिटी आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे, मुंबई गोवा महामार्ग आणि JNPT port जवळ आहे. तर 22 किमी लांब असलेला अटल सेतूही विमानतळाजवळ असल्याने दक्षिण मुंबई ते उलवे हा प्रवास 20 मिनिटांवर येईल आणि प्रवाशांचा वेळ वाचेल. सिडकोही आता 9 किमीचा एलिव्हेटेड कॉरिडॉर बांधत आहे. तर ठाणे, दादर, वाशी आणि पनवेल येथून इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्यात येणार आहे. मेट्रो विस्तार आणि पनवेलचं परिवहन केंद्रात रूपांतर यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणं अधिक सोपं होईल. नवी मुंबई विमानतळ हे अत्याधुनिक सोयीसुविधांनी सज्ज आहे. न्यूयॉर्क, लंडन आणि दुबईसारख्या जागतिक शहरांशी स्पर्धा करणार आहे. त्यामुळे 2032 पर्यंत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मिळून दरवर्षी 15 ते 16 कोटी प्रवाशांना सेवा देतील. इंडिगो आणि अकासा एअरलाइन्सनं विमानसेवा सुरू करण्याची तयारी दर्शवली, तर आंतरराष्ट्रीय विमान कंपन्याही यात सामील होणार आहेत. नवी मुंबई विमानतळ हे भारतातील सर्वात मोठं विमान टर्मिनल ठरणार आहे. यात सुमारे 75 बिझनेस जेट स्टँड, हेलिपोर्ट आणि 8 लाख टन कार्गो क्षमतेचं टर्मिनल उभारण्यात येणार आहे. तसंच MRO सुविधा आणि अत्याधुनिक एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवरही असणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ केवळ एक विमानतळच नाही, तर मुंबईच्या विकासाचा नवा अध्याय आहे. त्यामुळे आर्थिक वाढ, रोजगार निर्मिती आणि जागतिक कनेक्टिव्हिटीला चालना मिळणार आहे. एकूणच नवी मुंबई विमानतळ हा मुंबईच्या विकासाचा महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे, एवढंच निश्चितपणे म्हणावं लागेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.